म्हणून मी एक मित्रता होती एक, आम्ही दहा बारा दिवसापूर्वी त्यांच्याशी बोलणं केलेलं. ते म्हणालेले की सर्वतोपरी माझा संप सपोर्ट आहे. ह्या माहीम विधानसभेमध्ये एक पक्ष, एक नंबरचा पक्ष शिवसेनाच राहणार या भविष्यात. मला जरा सुद्धा धाकधूक वाटत नाही. मी माझा दैनंदिन कार्यक्रम आहे ते डेलीचा चालू आहे आणि आज तर पेढे आम्ही उद्धव साहेबांना आज सचिन शिंदेनीच पेढे दिले उद्याचे.
नुकतंच शिवसेना ठाकरे गटामध्ये जे आहे भाजपचे उपसचिव यांचा प्रवेश झालेला आहे. आपण या संदर्भातच माहिती जाणून घेऊया. सर, नुकतंच जे आहे पक्षप्रवेश भाजपाचा ठाकरे गटामध्ये झालेला आहे तुमच्या नेतृत्वाअंतर्गत, काय सांगणार याबद्दल?
काय नाही, सचिनजी शिंदे आणि आमचे संबंध भले ते बी जे पीमध्ये होते, मी शिवसेनेमध्ये होतो, पण आमचे एक संबंध मित्रासारखे होते. कित्येक वर्ष आम्ही एकमेकाला भेटलो की आलिंगन करायचो, एकमेकाला मिठी मारून बाबा शुभेच्छा द्यायचो. म्हणजे त्यांनी कधी पक्षपात बघितला नाही, मी कधी पक्षपात, त्यांना कधी वाटलं तर ते मला फोन करायचे, मला कधी वाटलं तर मी त्यांना फोन करायचो. म्हणून मी एक मित्रता होती एक, आम्ही दहा बारा दिवसापूर्वी त्यांच्याशी बोलणं केलेलं. ते म्हणालेले की सर्वतोपरी माझा संप सपोर्ट आहे, टेन्शन घेऊन. आणि इथं इन बिटवीन आम्ही उद्धव साहेब, आदित्य साहेबांबरोबर बोलून ते सगळं केलेलं होतं.
नक्कीच, पण हे आता आगामी जे आहे कालावधीसाठी किती फायदेशीर ठरणार आहे पक्षासाठी असेल किंवा माहीम विधानसभा?
संपूर्ण शब्दाचा पक्षासाठी ह्या माहीम विधानसभेमध्ये एक पक्ष, एक नंबरचा पक्ष शिवसेनाच राहणार या भविष्यात. आणि उद्धव साहेबांनी आज त्यांना वचन तुमच्या समोर दिलं आहे की तुमचा व्यवस्थित आम्ही इथे तुमच्या कार्याला आम्ही सलाम देणार आणि तुम्हाला व्यवस्थित जबाबदारी देणार.
नक्की. शेवटचा प्रश्न आहे, उद्याचा दिवस अतिशय जो आहे महत्त्वाचा आहे, अस्तित्वाचा आहे, काय धाकधूक वाटते उद्याच्या दिवसात?
मला जरा सुद्धा धाकधूक वाटत नाही. मी माझा दैनंदिन कार्यक्रम आहे ते डेलीचा चालू आहे आणि आज तर पेढे आम्ही उद्धव साहेबांना आज सचिन शिंदेनीच पेढे दिले उद्याचे.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहिलं तर नुकतंच शिवसेना ठाकरे गटामध्ये भाजपचे सचिन शिंदे यांचा पक्षप्रवेश झाल्यामुळे कुठेतरी जे आहे सकारात्मक चित्र माहीम विधानसभेसाठी पाहायला मिळते असं महेश सावंत यांनी म्हटलंय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.